नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे मार्च महिन्यात दोनदा ग्रहण लागणार आहे, पण ते ग्रहण आपल्या भारतात दिसणार आहे की नाही, का त्या ग्रहणाचा आपल्या भारतात काय परिणाम होणार आहे, याबाबतची सर्वात मोठी अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण की खूप खूप महत्त्वाची माहिती आहे. कारण की तुम्हाला कळलं पाहिजे गरोदर स्त्रियांसाठी या ग्रहणाचा काय परिणाम होणार आहे आणि या ग्रहण कधी लागणार आहे आणि कधी कितपर्यंत राहणार, याबाबत मी सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये सांगते. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रहण लागणं ही एक खगोलशास्त्रीय घटना आहे, परंतु धार्मिकदृष्ट्या ग्रहण फार शुभ मानलं जात नाही. कारण की बघा, आता लवकरच वर्षातले पहिले ग्रहण लागणार आहे. विशेष म्हणजे लागोपाठ दोन ग्रहण असल्यामुळे त्याचा भारतावर काय परिणाम होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. तर मंडळी, सूर्यग्रहणाच्या 12 तास आधी सूतक काळ सुरू होतं, तर ग्रहणाच्या 9 तास आधीपासून सूतक लागतं. यंदा होळीच्याच दिवशी वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण लागणार आहे. 14 मार्च रोजी सर्वत्र होळी सण साजरा होईल, तर अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण लागेल. 29 मार्चला आहे अमावस्या. तर मंडळी, माझ्या माहितीनुसार म्हणजे 2025मधील वर्षातील पहिलं चंद्रग्रहण 14 मार्चला लागणार आहे. सकाळी 9 वाजून 29 मिनिटांनी ग्रहण सुरू होईल, जे दुपारी 3 वाजून 29 मिनिटांपर्यंत संपेल. भारतीय वेळेनुसार हे ग्रहण दिवसभर लागणार आहे, त्यामुळे निश्चितच ते भारतात दिसणार नाही आहे. तर मंडळी, वर्षातलं पहिलं सूर्यग्रहण 29 मार्चला लागणार आहे, म्हणजेच जवळपास 15 दिवसाच्या अंतरानं 2025 वर्षातले पहिले सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण लागतील. 29 मार्चला भारतीय वेळेनुसार दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी ग्रहण लागेल, जे संध्याकाळी 6 वाजून 16 मिनिटांनी समाप्त होणार आहे मंडळी. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे ग्रहण कुठे कुठे दिसणार, तर बघा, वर्षातलं पहिलं खंडग्रास सूर्यग्रहण ऑस्ट्रेलिया, आशिया, हिंदी महासागरातून दिसेल, परंतु भारतात ते दिसणार नाही आहे. भारतातील पहिलं खग्रास चंद्रग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळाची इथं लागू होणार नाही आहे असे पण सांगण्यात आलेले आहे. म्हणजे माझ्या माहितीनुसार असं ऐकण्यात आलेलं आहे की ते सूर्यग्रहण आपल्या भारतात दिसणार नाही आहे, ते फक्त ऑस्ट्रेलिया, आशिया आणि हिंदी महासागरातूनच दिसणार आहे. तर मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ की भारतातनी चंद्रग्रहण दिसणार आहे की नाही आहे आणि वर्षात किती आपल्या ग्रहण लागणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघितल्यासाठी मनापासून सर्वांचे धन्यवाद करते मंडळी. तर भेटते तुम्हाला अशीच इम्पॉर्टंट अपडेट घेऊन की आता भारतात चंद्रग्रहण दिसणार आहे, पण त्यांचे गर्भवती स्त्रियावर काय परिणाम होणार आहे आणि त्यांना काय करावे आणि नाही करावे याबाबतची पण पूर्ण डिटेल्स घेऊन एक व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तर चला मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघितल्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.